ते जेवण दिलं पाहिजे ना बनवायला,
आता हे जेवण आपलं येते कुठनं?
बोला.
ते बरोबर बोलते, थांब ना.
असं आहे. मग सरकारने त्यांना काहीतरी दोन पैशासाठी त्यांना मानधन चालू आहेच ना, मग त्या लोकांनी त्यांची जी कोटी कोठी वगैरे आहे ती स्वच्छ आहे की नाही, तिथून ते धान्य दिले जातं, ते कसं किलो देतात, कसे साफसफाई करून पुढे पाठवलं जातं का नाही, त्याच्यावर काही टॅप वगैरे लावलाय का ते चेक केलं पाहिजे त्यांनी. तिथनं मग जेवणाला दिल्यानंतर जेवण कोटीतनं जेवण आल्यानंतर त्या गाडीला वातानुकूलित गाडी आहे का, एअर कंडिशन मध्ये आहे किंवा नाही, त्या पहिलं त्यांनी चेक केलं पाहिजे. ती चपाती असेल, भात असेल, भाजी असेल, त्या सर्व सर्व प्रकारे ते चेक करूनच त्यांनी पुढे पाठवलं पाहिजे. इथं आल्यानंतर एक दोन सरांना दाखवलं पाहिजे का सर असं असं जेवण आहे, एखादा पालक आला असेल त्या पालकाला बोलवलं पाहिजे एक पंधरा मिनिटं अगोदर चेक करून मग पोरांना दिलं पाहिजे ना, कारण एवढी मुलं खाणार, डायरेक्ट आल्यानंतर गाडी डायरेक्ट मुलींना जेवण दिलं आणि जर काही त्याच्यातून विषबाधा तयार झाली तर किती म्हणजे गरिबांचं म्हणजे असं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं ना.
तर ते सर कुठे गेले सर? हे पूर्वी गायकवाड सर कुठे गेले?
बऱ्याच ठिकाणी आपण पाहिले की विषबाधा होण्याची शक्यता असते. ही आश्रमशाळा असते, भरपूर मुले तिथं, एकच नाही ना. मग सगळ्यांचा विचार केला पाहिजे सरकारने, त्या गोरगरिबांचा तरी विचार केला पाहिजे. अद्यापही तुम्ही बघताय आता रस्त्या रस्ते सुद्धा नाही, ग्रामीण भागासाठी एवढा निधी येतो, एक एक सुद्धा रस्ता चांगला नाही, रस्त्यात खड्ड्याचे खड्ड्यात रस्ते, हेच आम्हाला काही कळत नाही. शिवाजी महाराजांचा एवढा जवळ शिवनेरी किल्ला आहे, त्याच्या पायथ्याला ही जर अवस्था असेल, ह्या गोरगरिबांची शाळा, हे रस्ते बघा, काय परिस्थिती काय आहे. म्हणजे आमच्या आदिवासी पट्ट्याला जो निधी येतो तो निधी जातो कुठं? मग ह्या सगळ्या गोष्टीची सखोल चौकशी झाली पाहिजे ना साहेब स्तरावरती.
आज आजचा इथं काय आजचा प्रसंग काय घडला सकाळचा?
पोरांचं जेवण असेल, आज आळे जेवणामध्ये मुलांच्या आळे सापडल्यात, मग त्याच्या संदर्भात आम्हाला एवढंच म्हणायचं की ह्या मुलांना व्यवस्थित नीट असं चांगलं स्वयंपाक म्हणजे चांगलं स्वयंपाक आलं पाहिजे, व्यवस्थित प्रकारचं असं जेवण इथं भेटलं पाहिजे.
दत्ता, सेंट्रल किचन बंद करून पुन्हा एकदा पूर्वीसारखी जी सिस्टीम होती ती राबवली पाहिजे का?
नाही, मुळात सेंट्रल किचन ही सुविधा चुकीची आहे, कारण ती अं, काय
तसंच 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 चुकीची आहे पूर्ण. आता मला सांगा, सेंट्रल किचनला जेवण किती वाजता समजा पहाटे चारला बनतंय, ते जाणार कुठं देवळ्या आजनवळ्याला, जाणार कुठं आवफ्याला, जाणार कुठं मावळमध्ये, खेडमध्ये. मला काय म्हणायचं, जे शासनाची जी, जी पद्धत पाडली किंवा ठेकेदारी पाडली ही पूर्ण साफ चुकीची आहे. आणि हे आपल्या आदिवासींवर गदा आणण्याचा प्रकार आहे हा, दुसरा काही नाही. आता समजा ह्या आश्रमशाळेवरती भले आदिवासी असो बिगर आदिवासी असो, काहीतरी चार कर्मचारी होते ना इथं, त्यांच्या रोजी रोटी आलं का नाही? आणि आता सेंट्रल किचनचं जेवण त्या जागेवरती तिथून इथपर्यंत येतोपर्यंत त्यात गरम किती, थंड किती, काय कशी परिस्थिती असेल ती. तर हे हे पूर्णपणे टोटली बंद झालं पाहिजे.
साव गेली.
आणि आपली जी पूर्वी जागेवरती जी बनवण्याची पद्धत होती ना, भले ते तुमच्या नियमानुसार घ्या, कोणते कर्मचारी घ्यायचे, काय घ्यायचे, कसे घ्यायचे.
हम्म.
आता मला सांगा, प्रत्येक शाळेचं जेवण तिथून जाते. आता टोटली आदिवासी पट्ट्यामध्ये जवळजवळ काहीतरी शंभर सव्वाशे शाळा आहेत, एवढ्यांना जर एका ठिकाणाहून जेवण जात असेल तर ते बनताना कसं बनत असेल?
आता हे मशिनरीचं जेवण, आता आपले लोक समजा पर्यटनवाले तर ते चुलीवरचं जेवण मागतात आणि आपण चुलीवरचे जेवण बंद करून गॅसवरची खायला सुरुवात केली. हे शरीराला किती अपायकारक आहे. याच्यासाठी ना जे पूर्वीचं जी सिस्टीम होती प्रत्येक अशा शाळेवरती ते जेवण बनलं पाहिजे.
शालेय व्यवस्थापन समितीची मिटिंग झाली त्यानंतर मुख्याध्यापकांच्या उपस्थितीत, त्याच्यामध्ये काय निर्णय झाला, काय चर्चा झाली का याच्यावर?
नाही, आता आता आमची नुकतीच बसली होती मिटिंग, थोडंसं व्यतिरिक्त कारण होते त्यामुळे आमचा विषय वेगळा होता.
म्हणजे हा विषय त्याच्यामध्ये निघाला
नाही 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 हा विषय आम्ही घेणारच होतो ज्यावेळेस समितीची मिटिंग चालेल त्यावेळेस. त्याच्यात तुम्ही आल्याच्यानंतर आम्ही थोडंसं साईडला झालो.
वास कसला येतो इथे आता?
कुजलेलं जेवण
हा जेवण टाकलेलंच ते साईडचं.
कुठे दाखवा बरं जरा.
त्यांना एक सोस का डबा आहे ना, तो पण बाई.
चला दाखवा जरा. इथं इतका वास येतोय सर, त्याचा शोषखड्डा वगैरे नाही केला?
कुठे ते?
कुठे दाखवा बरं.
हा हा
हो हो नाही
हे बघा शौच खड्डा कसं आहे. आता हा कुठला शौच खड्डा आहे?
आता हे जेवण
हे बघा इकडे
शौच खड्डा आहे बघा हा.
बघा आता हा शोष खड्डा. हो या शोष खड्डा बघायला या. हो एस एम सी नाही त्या अध्यक्ष बोलवा ना.
बघा बरं आता हा
ठीक आहे, इथे तर टाकून दिलंय राजमा अक्का हा टाकलाय का?
हो अध्यक्ष बाई हाच टाकला इकडे राजमा, अक्का राजमा.
हे इथे पण टाकलाय.
हो इकडे या, इकडे सर, इकडे या. या तुम्ही बघा जरा हे काय पद्धत आहे सर.
राजमा इथेच टाकलाय त्यांनी.
वेस्टेज होतच नसेल तर
हे मग हे कोण आहे, शिक्षक आहे का ते मॅडम?
हां हां नाही ते यायचे ना किचनचेच आहे सगळे.
त्यांना काय ही पद्धत सर? हा
आपली वेस्टेज असते ना.
आपण हे इथं गुरं राहतात का? हा काय पद्धत आहे हे?
हे बांधकामाचा अर्ध जण एक बांधकाम करून एक हे बनवा ना, स्टोरेज बनवा.
बघा ही पद्धत काय आहे तुम्ही जरा सेंट्रल किती आपल्याला एस एम सी वाले जरा आवाज उठवा याच्यावर जरा तुम्ही बोला माध्यमांसमोर. हो
भात पण टाकून दिलाय का? भात आणि राजमा दोन्ही टाकून दिले का अक्का?
स्टोरेज वातावरण नव्हतं असेल ना, मग काय होईल?
ते ते सर सर हा राजमा तर आजचा आहे.
राहिलेलं हो सर इकडे, सर सर इकडे या तुम्ही, या मॅडम या तुम्ही.
इकडे तुम्ही रिटर्न पाठवलं होतं ना
चला रिटर्न पाठवलं तुम्ही म्हणता इथं वतून दिलाय.
नाही आ-
भात आणि भात आणि राजमा दोन्ही टाकलं नाही इथं.
हा कधीच आहे राजमा?
नाही भात नाही येत नव्हतं आलेलं भात कुठं.
दोन्ही इथं टाकून नाही मग हा कुठले राजमा इथं टाकून दिला, ती म्हणजे पाठवून दिला परत.
हे काय आता भात, हे काय भात पण ताजा दिसतोय.
मग सर आम्ही तुम्हाला चांगलं समजतोय राव.
नाही नाही असं असं नाही.
ऐका रे सर, आत्ता तुम्ही बोलले तो राजमा पाठवला, हे बघा राजमा आत्ताच आहे.
हा आणि इथं सगळा राजमा इथं.
डिस्ट्रॉय केलं असं
अहो साहेब पण तुम्ही काय म्हणले, तुम्ही एक जबाबदार आहे का नाही मला सांगा.
तुम्ही असं सांगितलं मीडियाला, आत्ता सांगत ऑन कॅमेरा तुम्ही
डिस्ट्रॉय केलं डिस्ट्रॉय केलं
मग
सांगितलंय की आम्ही राजमा रिटर्न पाठवला, घेतला नाही, हे तुम्हीच सांगितलं ना.
डिस्ट्रॉय केला मुलांना आम्ही दिला नाही जे कोण आज आहे ना.
लावा त्या प्रकल्प अधिकाऱ्याला फोन लावा. तुम्हाला म्हणत होते ना शूटिंग नाही करत, लावा नाही तर ये म्हणत चल.
तुम्ही असं म्हटलं की तो आम्ही गाडीत पाठवून दिला परत.
रिटर्न पाठवला तुम्ही.
पाठवून दिला बोलले ना.
डिस्ट्रॉय केला असं हा
अहो साहेब तुम्ही पाठवलं म्हणले ना, काय
ऐका ना सर, हे नक्की का खोटं बोलण्याचं कारण आहे?
नाही खोटं बोललं खोटं बोलण्याचं
कारण आहे बा नेमकी?
खोटं बोलण्याचं कारण सांगा सर.
काहीच कारण काहीच कारण नाही काही
हा
कोणाला पाठीशी घालताय नक्की तुम्ही?
कोणालाच नाही कोणाला
मग हे कोणासाठी चाललंय सगळं?
मग हे फेकलेलं आहे इथं आणि तुम्ही आम्हाला सांगताय की ते रिटर्न पाठवलं आणि दुसरी गाडी येते, असं नाही बोलले तुम्ही.
नाही नाही असं नाही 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 डिस्ट्रॉय केला असं म्हटलं आणि मुलांना आम्ही देत नाही.
तुम्ही असं सांगितलं, अहो मागाशी ऑन कॅमेरा सांगितलं
आलं का आलं का पहिलं आम्ही चेक करतो कुठलीही गोष्ट.
अहो साहेब पण हे काय मॅडम, हे काय तुम्हाला
नाही नाही, आम्ही
मॅडम, सरांनी काय सांगितलं
काय हा प्रकार?
आम्ही स्वतः अगोदर टेस्ट करतो प्रत्येक गोष्ट,
मागाशी?
अहो साहेब सगळं मान्य आहे मला.
तरच मुलांना आपल्याला काय आहे असं.
हा काय प्रकार आहे? हा जो इथं जो हा राडा रोड एवढा थांबलाय, हा काय प्रकार आहे बघा ना तुम्ही.
हा थोडंसं आहे.
इतकी घाण आणि दुर्गंधी इथं का नाही पोरींना आजार होणार? हा
मॅडम तुम्ही आहे तिथं, सरांनी काय सांगितलं? तो जेवण कुठं दिलं होतं?
डिस्ट्रॉय केलं बोलले.
नाही,
रिटर्न
डिस्ट्रॉय केलं,
अहो
पाठवलं होतं तुम्ही
डिस्ट्रॉय
तुम्ही सगळे बोलले की रिटर्न पाठवलं मॅडम,
बोलले होते.
ऐका ना अहो हम्म.
गाडी गेली, आता गाडी येणार आहे. आम्ही तुम्हाला चांगलं समजतोय,
नाही नाही
नाही नाही नाही असं असं
तुम्ही असं काय वागताय?
मागे सर नाही, डिस्ट्रॉय केलं हेच
नाही ना
कोण बोलले, कधी बोलले डिस्ट्रॉय?
ऐका ना सर,
यांच्याकडे रेकॉर्डिंग आहे मॅडम,
डिस्ट्रॉय केलं
ऑन कॅमेरा आहे.
यांच्याकडे ऑन कॅमेरा रेकॉर्डिंग आहे.
जर का आपणच खोटं
नाही नाही
तुम्ही हा
बोलत असेल तर
नाही असं
नाही,
प्रकार
विद्यार्थी काय
खोटं
का इथं
करणार?
नाही सर, आम्ही जेव्हा गाडी आली तेव्हा चेक केलं म्हटलं.
सगळा?
तुमचं रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकू का परत व्हिडिओ पाहायचा का तुम्हाला की तुम्ही रिटर्न पाठवलेले?
लक्षात आल्याबरोबर आम्ही काय केलं, ते डिस्ट्रॉय
डिस्ट्रॉय केलं आम्ही.
ऐका ना, तुम्ही रिटर्न
केलं.
मॅडम आम्हाला मान्य आहे.
पाठवलेल्याचा व्हिडिओ दाखवू का?
इथं मी ह्या सर्व माणसांसमोर तुमची बाजू काय घेतली का तुम्ही इथं काम करते? तुम्ही हा काय प्रकार आहे इकडे?
एक काम करा, तिकडे चला.
तुम्ही हा हा इथं
इथं उभं राहणं इथं उभं राहणं मुश्किल आहे, इतकी
हो, वास येतो
राहणं मुश्किल आहे.
दुर्गंध इथे येते.
खूप वास येतो, चला तिकडे.
कशा पद्धतीने जर शाळा अशी चालणार असेल का उपयोग आहे त्याचा? हे का म्हणजे का आपण असं करतोय?
आणि एवढं सगळं खरकट असताना ते आपण
हे सा- साडेपाचशे सहाशे
अहो मॅडम पण शोष खड्डा आहे ना त्याला, शोष
शोष खड्डाच आहे ना सर.
मुले आहेत.
खड्डा आहे त्याला, तुम्ही विल्हेवाट लावायची आहे ना पद्धत.
आता
अहो, एखादा विद्यार्थी जर चुकून गेला तर एखादा जीव जाईल सर तिथं, जीव जीव जाईल एखाद्याचा तिथं.
इथं तुम्ही एखादं काही करू शकता ना, असं काय करता मग तुम्ही?
ते बंदिस्त करून घेणं गरजेचं आहे. एखादा विद्यार्थी लहान लहान मुलं आहेत.
माझं काय म्हणणं आहे मॅडम, इथं तुम्ही मुलींना जेवण देता,
मोरे सर.
हा ऐका ना.
इथं तुम्ही मुलींना इथं मुलींना जेवण देतो आपण, इथं जेवण वाढतो आणि इथंच एवढी जर दुर्गंधी असेल ह्या मुलांच्या आरोग्यावरती परिणाम होत नाही का? शाळा व्यवस्थापन समिती जरा लक्ष द्या, तुम्हाला हात जोडतो मी. तुमची मुलं इथं आहेत, तुम्ही वारंवार येत असतात. आम्ही समजा माझं असं म्हणणं आहे का इतकी दुर्गंधी ह्या भागामध्ये आहे.
दत्ता भाऊ, हो, सुरक्षेचा प्रश्न नंतर एखादी लहान विद्यार्थिनी जर तिकडे गेली ना, तिचा जीव जाईल त्या खड्ड्यामध्ये.
हा जर सरकून पडली त्याच्यामध्ये, त्या दलदलमध्ये फसली, किती घाण वास आहे. आणि इथंच जेवायला आपण देतो, आपण गाणे शेजारी जेवणार का घरी? तुम्ही सांगा मला. मग ही गोरगरिबांची मुलं इथं शिकतात, यांची काय चूक आहे का इथं शिकायला येणं? तुम्हाला ठीक आहे मुली जास्त, शासन इतका पैसा आपल्याला देतोय, तुम्ही निदान त्याची विल्हेवाट तर लावा. आम्हाला ऑफिसमधून बसलो वाटलं की ठीक आहे बाबा सरांचं मॅडमचं चांगलं आहे, पण तुम्ही हे कोणासाठी? हो मॅडम राहू द्या, तुम्ही राहू द्या, आता तुमचं भरपूर झालं, बघण्यापासून पाहतोय आम्ही. माझं म्हणणं हेच आहे की अतिशय चुकीची पद्धत आहे. या प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी लय नाकानी कांदे सोलण्यापेक्षा माझं असं मत आहे ही परिस्थिती येऊन पहा. आणि जर कोणाला वाटत असेल की आम्ही राजकारणासाठी ना वीस वर्ष आम्ही काम करतोय, राजकारण विजकारण आम्ही काय करीत नाही. पहिली गोष्ट ही जी पद्धत आहे आश्रमशाळेमध्ये यायचं मग शूटिंग करायची नाही, ही दलदल दाखवायची नाही का लोकांना आपण?
हा मनस्ताप प्रत्येक माणसाचा होईल.
प्रत्यक्षदर्शी त्या विद्यार्थ्यांनी बोलवलं
त्याच्यामुळं तुम्ही प्रकल्प अधिकारी आहात ना, तात्काळ ही गोष्ट करा. आणि सर मॅडम तुम्ही तितकेच जबाबदार आहात या गोष्टीला की आपण आपल्या शाळेची स्वच्छताच ठेवू शकत नाही.
प्रत्यक्षदर्शी विद्यार्थी
आपल्या घरामध्ये आपण असं वागू शकतो का? उकिरड्याच्या कडेला कोण जेवू शकतो का? ही मोठी म्हणजे शर्मनाक गोष्ट आहे, अतिशय चुकीची आहे, संताप येणारी आहे. त्याच्यामुळं माझं तुम्हाला म्हणणं आहे, याची द तक्रार मी आदिवासी विकास मंत्री आणि ए टी सी असतील त्या सगळ्या लोकांना सांगणार आहे की हे अशा पद्धतीने आहे, हे शूटिंग आपण केलेलं आहे. मी तुमच्या समोर आता जे काही अपर आयुक्त आहेत त्यांना पण सांगतो की ही अतिशय चुकीची गोष्ट आहे, भयानक आहे, भयानक.
त्या विद्यार्थ्यांनी कुठे त्यांनी पाहिलं प्रत्यक्षदर्शी त्या विद्यार्थ्यांनी कुठे त्यांना इथे बोलवा.
हा या बरं त्या विद्यार्थ्यांनी, या लाजू नका मॅडम, तुम्ही पण घाबरू नका, बिनधास्त बोला.
ए बाळांनो, कोण होतं रे मगाशी?
सर, मला वाटतं थोडं ऊन आहे ना, सावलीला होऊ द्या मुलींना, सावलीला घ्या.
चला सावलीला घ्या तिकडे मुलींना घ्या,
सावलीला घ्या, काय प्रॉब्लेम?
काही.
ठीक आहे, सावली ती आहे, सावलीच सावली.
सावलीत घेऊ, सावलीत घेऊ, त्यांना त्रास नको व्हायला.
चला. आजही आता दीड वाजत आले.